Know me. Take the time to dig deep underneath this red heat. We could really meet. Layers. It's time to lose these naysayers.
Hi everyone, good morning. I hope तुम्ही सगळेजण नेहमीप्रमाणे खूप छान असणार आहेत, मजेत असणार आहेत. आता जवळपास 6 वाजत आले आहेत, 5 मिनिट राहिले आहेत. माझ्या दिवसाचा जो स्ट्रगल आहे हा ॲक्च्युली 5 वाजल्यापासून चालू होतो. मी 5चा अलार्म रोज रोज रात्री झोपताना लावते आणि रोज ते चालू बंद चालू बंद करत करत मी 6लाच उठते. म्हणजे हे फिक्स आहे की मी 6लाच उठणार, पण मी अलार्म लावते 5चा. मला रोज असं वाटतं की मी माझं morningroutine जो आहे हा शेअर करावा. म्हणजे 6ला उठून पण माझं सगळं होतं, वियांचं टिफिन वगैरे, वियान ऑन टाईम स्कूलला जातो. बट मला असं वाटतं की शूट करावं आणि त्यासाठी थोडासा एक वेळ पाहिजे. म्हणजे शूट करायचं म्हटलं की 10 वेळा अँगल्स चेंज करायला लागतात आणि माझ्याकडे ॲक्च्युली स्टँड वगैरे पण नाही आहे, तुटलेलं आहे. तर मग ते फोन पकडणं वगैरे ना खूप हे होऊन जातं, त्रासदायक होतं. तर मग मला असं वाटतं की जर लवकर उठलं ना तर व्यवस्थित शूट वगैरे होईल निवांतपणे, पण ते कधी होतच नाही. पण आज मी म्हटलं आज काही होऊ दे, आज मी माझं कशी मॉर्निंग असते ती मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करेल. आणि आता मी माझ्या व्लॉगला सुरुवात करते, ॲक्च्युअली माझ्या दिवसाला सुरुवात करते. आणि पाठीमागे आमच्याकडे हे आहे क्रिसमस ट्री. हे आम्ही नवीनच घेऊन आलो. 2 वर्ष ना कॅनडात आल्यापासून माझं खूप होतं, माझ्यापेक्षा वियानला खूप इंटरेस्ट होतं. त्याचे सगळे जे काय कॅनेडियन फ्रेंड्स वगैरे होते सगळ्यांकडे क्रिसमस ट्री असायचं. तर त्याला ते ऑर्नामेंट्स लावणं वगैरे ते थोडंसं फन आणि त्याला ते एक्सपिरियन्स करायचं होतं. तर 2 वर्ष तर आम्हाला कधी तिथे टोरंटोमध्ये शक्य नाही झालं. तर यावर्षी आम्ही वॉलमार्टमध्ये मी जेव्हा हे बघितलं क्रिसमस ट्री, मी त्याच क्षणी ठरवलं की मला हे पाहिजे. साईजमध्ये वगैरे कॉम्पॅक्ट आहे आणि घराच्या इंटेरियरला एकदम सूट होणारं असं होतं. तर मला ते जे ग्रीन आहे ना, ग्रीन आणि मग त्याच्यावर रेड वगैरे लावतात ते नको होतं. तर म्हटलं मी हेच घेईल. आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट होतं ते म्हणजे बजेट फ्रेंडली होतं. तर त्यामुळे मी हे क्रिसमस ट्री घेतले आणि गेले झाले 10 एक दिवस झाले घरात आहे. आणि इतकं छान वाटतं ना क्रिसमस ट्री आणल्यापासून. मी क्रिसमस ट्री जिथून आणले तिथून ही कंटिन्युअसली लाईट ऑन असते आणि डिम लाईटमध्येच घरातलं काम करते. इवन संध्याकाळचं जेवण वगैरे ना माझं डिम लाईटमध्येच असतं. खूप शांत रिलॅक्सिंग वाटतं. इनफॅक्ट आत्ता पण मी शूट करताना म्हटलं डिम लाईटमध्येच करेल, पण जेव्हा मी आता फ्रंट कॅमेरा ऑन केला मला लक्षात आलं की म्हणजे एकदम असा ब्लर दिसतं. तर मी पुन्हा लाईट ऑन केली. आणि डिसेंबर महिना ना आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे माझ्या सासरकडे तर सगळ्यांचे बड्डे लाईनमध्ये लागलेले असतात आणि त्याच्यात माझा पण बड्डे असतो. तर बड्डे मंथ आहे, थोडंसं स्पेशल स्वतःला फील व्हायला रोज मला तर क्रिसमस ट्री लागल्यापासून खूपच म्हणजे घरामधला जो ॲम्बियन्स आहे ना खूप छान वाटतो. तर ही झाली माझ्या क्रिसमस ट्रीची स्टोरी. आणि आता मी माझ्या दिवसाला सुरुवात करते. जास्त वेळ माझ्याकडे नाही आहे. 7:30, 7:30, 7:45पर्यंत वियनला स्कूलला मला घेऊन जायचं असतं. आता मी त्याला लंचसाठी घावणी बनवणार आहे आणि पनीर बनवणार आहे. आणि पुढे दिवस माझा कसा morningroutine असतो वगैरे हे तुमच्यासोबत शेअर करते.
We're better off, the air will be richer, and everything's so much easier. We don't need to work so hard. We don't need to act strong. It's been too long. Love is lovely when it starts. Come with an open heart and give romance a chance and get to know me just for me. Don't bail out and leave. Scary. It can be rough and quite fearsome, but to win big you gotta risk some. And I'm not like the other ones, no. Oh, we don't need to work so hard. We don't need to act strong. It's been
तर इथे मी ब्रॉकली फ्लॉरेट्स घेतलेत पॅनमध्ये आणि आता फक्त ऑलिव्ह ऑइल, मीठ आणि ब्लॅक पेपरने सॉते करून घेणार आहे. जास्त कुक, ओव्हर कुक नाही करणार आहे, मग ते खूप सॉगी लागतात आणि वियानला तसे आवडत नाही. थोडे क्रंची असले तर टेस्टसुद्धा छान लागते. तर हे मी व्यवस्थित परतून घेते. हे वियानला स्नॅकमध्ये राहणार आहे आणि मला माहिती आहे जरी त्यांनी स्कूलमध्ये जरी नाही संपवलं तरी तो घरी येऊन खाईल, कारण की मी आज घरात नाही आहे आणि इतर गोष्टी त्याला खाण्यासाठी अलाउड नाही आहेत जेव्हा मी घरात नसेल तेव्हा. तर मी मुद्दामून थोडंसं लंच जे आहे ज्या ज्या वेळेला मी जॉबला जाते तर थोडंसं एक्स्ट्राच देते मी त्याला tiffin.
We don't need to work so hard.
We don't need to act strong. It's been too long.
तर ब्रॉकली परतून झालेली आहे, बट डब्यात भरण्यापूर्वी मी प्लेटमध्ये काढून ठेवले जेणेकरून थंड होईल आणि मग मी डब्यात भरेल.
Yes, love is lovely when it starts. Come with an open heart and give romance a chance and get to know me.
इथे मी सेम पॅनमध्ये आता paneer घेतलं आहे आणि त्याच्यात फक्त हळद, तिखट, मीठ घातलेलं आहे आणि mustard ऑइलमध्ये मी हे परतते.
We don't need to work so hard.
mustard oil आणि पनीरचं combination taste अप्रतिम लागतं.
We don't need to act so strong.
आणि आता मी किचन किंग मसाला आणि थोडी kasuri methi add करून थोडा वेळ परतून देणार आहे आणि मग पनीरसुद्धा रेडी आहे.
It's been, oh, we don't need to work so hard. We don't need to act so strong. It's been too long.
तर आजचा आमच्याकडे दिवस जरा चिडचिडीने सुरुवात झाला आहे. वियानला माहिती नाही काय झालं आहे, सकाळी उठल्यापासून त्याचं असंच चालू आहे. त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये माझी हेल्प लागते. जनरली तोच त्याचं सगळं काय करतो, बट जेव्हा लेअरिंग वगैरे सगळे घालायचे असतात आणि त्याच्या मनाचे कपडे नसले ना का त्याचं मूड असा जरा होतो. हल्ली चॉईसेस सांगायला लागला आहे, बॅक आन्सर्स करायला लागला आहे. एवढी प्रगती झाली आहे कॅनडामध्ये येऊन त्याची.
Take the time to dig
आणि आता इथे मी टिफिन त्याचं भरते आणि सोबतच त्याला थोडंसं चेअरअप करायचा प्रयत्न करते की वियान हास हास, पण तो काय माझा ऐकत नाही आहे.
underneath the We could really meet layers. It's time to lose these naysayers. We're better off, the air will be richer, and everything's so much easier.
NEET smile कर.
We don't need to work so hard. We don't need to act strong. It's been
काय आलं?
I can't teach myself here.
So वियानला मी आता ड्रॉप करून आली स्कूलला. मी याच्यावरती स्वेटर आणि पॅन्ट चढून गेलेली आणि वरती जॅकेट घालून सगळं कवर करून जायचंच असतं, तर रेडी व्हायचं काय मतलब नाही. आणि आता जाऊन आली, थोडा वेळ बसले, टाइमपास केला फोनवर आणि आता मी जेवणाची तयारी करते. 9च वाजलेत पण मला लंच बनवायचं आहे. प्रशांतची आफ्टरनून शिफ्ट असते, तर मग जेवून निघायला लागतं. आणि माझाही म्हणजे मला पण आज जॉबला जायचं आहे. तर लंचमध्ये मी आता फक्त मेथी, कालच मी मेथी आणलेली, तर कधी पण पालेभाजी आणली ना मी जास्त टाईम फ्रीजमध्ये ठेवत नाही, आणली तर पहिले संपवून टाकते. तर आता मी मेथीची भाजी बनवते आणि सकाळी मी एक्स्ट्रा घावणे बनवूनच ठेवलेले, तर घावणेसुद्धा आहेत, तर ते लंच होईल. आणि भाजी बनवून झाल्यानंतर प्रशांत थोडे रेडी वगैरे झाले की मग आम्हाला ब्रेकफास्ट बनवेल.
I woke up in the middle of the night. Ooh, na, na, na.
लसूण थोडंसं लालसर झालंय.
And I wondered how you're always right.
बारीक केलेला अनियन ॲड करते.
Gets me. I couldn't see what you saw in me. Ooh, na, na, na. But you showed me how to believe. Still gets me. When I look back, I can see you're hiding, waiting for a moment to step in. And I'll never understand how you saw it coming. Oh, but I will love you for it all. Yeah, I will love you for it all. It is hard to share my thoughts. Ooh, na, na, na. It's like hiding a wound in a bleeding heart. It gets me. But I know that you need it all. Ooh, na, na, na. Just give me some time, 'cause I need to know that you're staying. Ooh. When I look back, I can see you're hiding, waiting for a moment to step in. And I'll never understand how you saw it coming. Oh, but I will love you for it all. When I look back, I can see you're hiding, waiting for a moment to step in. Oh, and I'll never understand how you saw it coming.
Oh, but I will love you for it all. Yeah, I will love you for it all.
तर आता 12:45 वाजत आलं आहे आणि मी आंघोळ वगैरे करून रेडी झालेली आहे आणि आता मी निघालेली आहे माझ्या जॉबला जायला. तर प्रशांत माझ्या नंतर जातील, त्यांना अजून उशीर आहे. इथे जेवण मी रेडी करून ठेवलं आहे, घावणे आणि भाजी आणि कोबीच्या वड्या मी बनवून ठेवल्या होत्या, तर त्यासुद्धा फ्राय करून ठेवल्या, जस्ट इन केस त्यांना दोघांना खावंसं वाटलं तर ते खातील. आणि आता मी जाईल, ती डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजता येईल, बट वियान 4 वाजता येईल, माझी फ्रेंड आहे, तर ती वियानला घरी ड्रॉप करेल आणि मग पुढचे 2 तास वियान घरामध्ये एकटाच राहील. तर त्याच्यासाठी मला जेवण आणि थोडंसं सेटअप, त्याच्यासाठी छोटेसे क्विक नोट्स लिहून जायचे, जेणेकरून तो थोडासा बेटर फील करतो, त्याला होम अलोन फील होत नाही आणि ते करते. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचं मी माझा morningroutine शेअर केलेला आहे. मी मॉर्निंग कसं काय काय सगळं करते. आणि येस, मी आंघोळीला जायच्या आधी एक क्विक जिमलासुद्धा जाऊन आले. तर जास्त का व्हिडिओ शूट केला ना, बॅटरी डाऊन होती, प्लस मला आता कामाला जायचं आहे, तर बॅटरी चार्ज असली पाहिजे, तर त्याच्यामुळे त्याचा एक छोटासा शॉर्ट घेतलेला आहे, तो मी ॲड करेल इथे. तर येस, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माझे जर व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर जरा कमेंट्स करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. आणि जर फर्स्ट टाईम पाहत असाल किंवा जर फक्त बघत असाल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर have a good day, bye.
I woke up in the middle of the night.